हॅलो नमस्ते, इयत्ता नववी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आज आपण वास्तव संख्यामधील दोन पॉईंट चार शिकणार आहोत. दोन पॉईंट चारमध्ये करणी प्रकारातील गुणाकार आपण पाहणार आहोत, हे प्रथम लक्षात घ्या आणि हा गुणाकार काळजीपूर्वक करायला हवा. चला तर मग sarava sanch दोन पॉईंट चार मी शिकवलेलं तुम्हाला बाळांना आवडत असेल तर लाईक, शेअर आणि आज नवीन व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला मग गुणाकार करा. गुणाकार करामध्ये पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा. हा प्रश्न आहे एक आकडा वर्गमुळात तीन म्हणजेच करणी चिन्हात तीन आणि कंसामध्ये करणी चिन्हात सात वजा करणी चिन्हात तीन. बघा यांचा गुणाकार कसा करायचा, कारण करणी कंसाच्या बाहेर जे चिन्ह आहे ना आतमध्ये गुणायचं म्हणजे कसं यानं याला गुणावं लागतं, यानं याला गुणावं लागतं. म्हणजे कसं करायचं, वर्गमुळात तीन गुणिले सॉरी कर्णिस्थ तीन गुणिले कर्णिस्थ सात वजा कर्णिस्थ तीन गुणिले कर्णिस्थ तीन यांचा गुणाकार काय होतो, कर्णिस्थ एकवीस, कारण दोन्ही संख्या कर्णिस्थ आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे करणी चिन्हात तीनचा वर्ग कसा लिहू शकतो आपण, करणी चिन्हात तीन सॉरी करणी चिन्हात तीन गुणिले करणी चिन्हात तीन म्हणजे तीन, इथं तीन, हा यांचा काय झाला गुणाकार, हे त्याचं काय झालं उत्तर. यासाठी आपल्याला फक्त दोन मार्क्स राखून ठेवलेले असतात, त्यामुळं हे काळजीपूर्वक सोडवणं फार गरजेचं असतं. आता याच्यातला दुसरा आकडा बघूया आपण, काय दिलेला आहे दुसरा आकडा बघा, कर्णिस्थ पाच वजा कर्णिस्थ सात, कर्णिस्थ पाच वजा कर्णिस्थ सात कंस पूर्ण आणि याला गुणाकारामध्ये काय दिलेले आहेत कर्णिस्थ दोन. सेम टू सेम हे पुढे दिलेले होते, हे पाठीमागं दिलेले आहे. म्हणजे कसं येणार बघा, यानं याला गुणायचं, यानं याला गुणायचं, म्हणजे कर्णिस्थ पाच गुणिले कर्णिस्थ दोन वजा कर्णिस्थ सात गुणिले कर्णिस्थ दोन, पाच दुनी दहा, कर्णिस्थ दहा वजा सात दुनी चौदा, हे त्याचं काय असणार आहे उत्तर. याच्यासाठी आपल्याला एक किंवा दोन मार्क्स मिळून जाणार आहेत. चला तर मग तिसरा आकडा बघूया. तिसरा आकडा आपल्याला काय दिलेला आहे, गुणाकारामध्येच आहे तो.
हा तिसरा आकडा तीन कर्णिस्थ दोन वजा कर्णिस्थ तीन कंस पूर्ण आणि दुसऱ्या कंसामध्ये चार कर्णिस्थ तीन वजा कर्णिस्थ दोन. आता काय करायचंय बघा, आपण दोन कंसांचा गुणाकार शिकलेला आहोत की नाही बाळांनो? इयत्ता सातवीमध्ये शिकलेला आहोत, आठवीमध्ये शिकलेला आहोत. कसा करायचा तर काय करूया बघा, एकतर या कंसाला गुणूया किंवा या कंसाला गुणूया, काही फरक पडत नाही, कारण काय येतं तिथंच येतं. ही संख्या घेतली कोणती, तीन कर्णिस्थ दोन. हे तुमच्या लक्षात येण्यासाठी थोडंसं वेगवेगळ्या पेनचा मी वापर करेन. इथं तीन कर्णिस्थ दोन हे घेतले. मग गुणायचे कशाला आता, याच फोर चार कर्णिस्थ तीन वजा कर्णिस्थ दोन. पुन्हा काय करायचे बघा, पुन्हा या संख्येला चिन्हासहित घ्यायचं, वजा कर्णिस्थ तीन घेतलं. मग वजा कर्णिस्थ तीन घेतल्यानंतर पुन्हा याच संख्येला गुणायचं आहे, फोर कर्णिस्थ तीन वजा कर्णिस्थ दोन. पुन्हा काय करायचं, यानं याला गुणायचं, यानं याला गुणायचं, यानं याला, या संख्येने या संख्येला. येते ना लक्षात बाळांनो? मग बघा, तीन कर्णिस्थ दोन गुणिले काय येणार, चार कर्णिस्थ तीन. मधलं चिन्ह कोणतं आहे, वजा. तीन कर्णिस्थ दोन गुणिले कर्णिस्थ दोन, त्यानंतर इथलं चिन्ह वजा, कर्णिस्थ तीन गुणिले चार कर्णिस्थ तीन. त्यानंतर इथं वजा आणि हे वजा काय होणार, अधिक कर्णिस्थ तीन गुणिले कर्णिस्थ दोन, याप्रमाणे गुणलं. चला तर मग सगळ्यांचा काय करायचा, सेपरेट गुणाकार करायचा. म्हणजे या यांची ग्रुप पडतील एवढ्या सगळ्यांचा काय करून घ्यायचा, आपल्याला गुणाकार करून घ्यावा लागेल. म्हणजे कसं येणार, इथं तिन्ही चौक बारा, कर्णिस्थ कर्णिस्थ संख्यांचा गुणाकार तीन दोन्ही सहा. कळालं ना? काय केलं आपण, या दोन्हींचा गुणाकार केला आणि या दोन्हींचा गुणाकार केला. त्यानंतर इथं मायनस, इथं काहीच नाही म्हणजे एक आहे म्हणजे तीन येणार ओनली. आणि कर्णिस्थ दोन गुणिले कर्णिस्थ दोन म्हणजे किती येतात, दोन. वजा इथं काही नाही म्हणजे एक आहे, चारच येणार. इथं कर्णिस्थ तीन गुणिले कर्णिस्थ तीन म्हणजे किती येणार, तीन येणार. अधिक या दोन्हींचा गुणाकार तीन दोन्ही सहा. आता काय करावं लागतंय बघा, स्थिर संख्या म्हणजे या दोन संख्या इथं आधी करून घेऊया आणि नंतर सांगते. इथं बारा कर्णिस्थ सहा वजा तीन दोन्ही सहा, तिन्ही चौक बारा अधिक कर्णिस्थ सहा, कारण कर्णिस्थ संख्या समान आहे ना, ते जवळ घेऊया. म्हणजे कोणकोणती, तर इथं या दोन संख्या जवळ घेऊया. म्हणजे कसं येणार, बारा कर्णिस्थ सहा अधिक कर्णिस्थ सहा, त्यानंतर वजा सहा आणि वजा बारा, असे जवळजवळ काय घेतल्या संख्या जवळजवळ घेतल्या. पुन्हा काय करायचा, या दोन्हींची बेरीज, या दोन्हींची बेरीज. इथं काय नाही म्हणजे किती असते बाळांनो, एक असतं. बारा आणि एक तेरा, तेरा कर्णिस्थ सहा, बारा आणि सहा, कारण दोन्हीला वजा चिन्ह आहेत म्हटल्यानंतर बेरीज होणार अठरा वजा अठरा, हे त्याचं काय आलं, उत्तर आलं. कशांचं, कशाचं उत्तर आलं बाळांनो, हे गुणाकाराचं. तेरा कर्णिस्थ सहा वजा अठरा हे त्या या कर्णिस्थांचा हा गुणाकार आला. कळालं ना? आहे ना सोपं बाळांनो? थोडंसं लक्ष द्या, लगेच समजता समजेल तुम्हाला बाळांनो. चला तर मग याच्या पुढचं गणित, याच्या पुढचं गणित संपलेलं आहे. याच्यामध्ये तीनच गणितं दिलेली आहेत गुणाकार करामध्ये. शेवटचं गणित गुणाकाराचं असेल ते तीन मार्कासाठी विचारलं जाईल. प्रश्न दुसरा आहे, छेदांचे परिमेयकरण करा. प्रश्न दुसरा, प्रश्न दुसरा, प्रश्न दुसरा काय येणार, छेदाचे परिमेयीकरण करा. छेदांचे परिमेयीकरण करा. बघा काय दिलेलं आहे, पहिला आकडा, कारण त्याच त्याच शाईनं सोडवत गेलो ना नाही लक्षात येत तुमच्या मनानं. एक छेद कर्णिस्थ सात अधिक कर्णिस्थ दोन, नेहमी लक्षात ठेवायचं की अनुबद्ध जोडी घ्यायची. अनुबद्ध जोडी माहिती आहे, मी शॉर्ट व्हिडिओ करून पाठवून देईन अनुबद्ध जोड्या कशा शोधायच्या, तरी पण सांगते बाळांनो, कारण इथं अधिक चिन्ह आहे ना, अधिक चिन्ह आहे, चिन्ह बदलून एक मार्कासाठी विचारलं जाईल याची अनुबद्ध जोडी लिहा. क-, करणी, कर्णिस्थ सात अधिक कर्णिस्थ दोन याची अनुबद्ध जोडी मध्ये फक्त वजा चिन्ह द्यायचं. काय येणार बघा, उत्तराला सुरुवात करू. एक छेद कर्णिस्थ सात अधिक कर्णिस्थ दोन याची अनुबद्ध जोडी म्हणजेच कर्णिस्थ सात वजा कर्णिस्थ दोन. बरोबर कळालं ना? इथं अधिक आहे, इथं वजा आहे. छेद खालीवर छेदात आणि अंशात अनुबद्ध करणीनं अनुबद्ध जोडीनं गुणायचं असतं. इथं एक न गुणल्यानंतर याच्यामध्ये काहीच फरक पडणार नाही. कसं राहणार? कर्णिस्थ सात वजा कर्णिस्थ दोन. छेदामध्ये बघा आता इथं कर्णिस्थ सात कर्णिस्थ सात आहेत, या दोन्हींचा गुणाकार करायचा आहे ॲक्च्युली. आणि इथं प्लस मायनस असताना ती चिन्ह असतील तर ए वर्ग वजा बी वर्ग या पद्धतीने त्याचा गुणाकार होतो. कर्णिस्थ सातचा वर्ग अधिक वजा काय होणार आहे? वजा, वजा कर्णिस्थ दोनचा काय होणार आहे इथं वर्ग, म्हणजेच कर्णिस्थ सात वजा कर्णिस्थ दोन छेद कर्णिस्थ सातचा वर्ग सात वजा कर्णिस्थ दोनचा वर्ग दोन. म्हणजे इथं लिहिते उत्तर, कर्णिस्थ सात कर्णिस्थ सात वजा कर्णिस्थ दोन छेद सात मधून दोन गेले किती राहिले बाळांनो? पाच. हे त्याचं काय असणार आहे उत्तर. याच्यासाठी आपल्याला दोन मार्क्स मिळून जातील. आहे ना सोपं का अवघड आहे? नाही ना, कारण छेदातले फक्त काय काढायचंय आपल्याला, करणी काढून टाकायची असते छेदातली. आता याच्यामधलं दुसरा आकडा, दुसरा आकडा काय दिलेला आहे पाहूया. बघा, तीन छेद दोन कर्णिस्थ पाच वजा तीन कर्णिस्थ दोन असं दिलेलं आहे. मग आपण काय घेतो, अनुबद्ध जोडी घेतो ना, याची अनुबद्ध जोडी घ्यायची, वजा आहे तिथं काय करायचं अधिक, म्हणजेच उत्तराला सुरुवात करू बाळांनो. तीन छेद दोन कर्णिस्थ पाच वजा तीन कर्णिस्थ दोन गुणिले याची अनुबद्ध जोडी अधिक येणार दोन कर्णिस्थ पाच अधिक तीन कर्णिस्थ दोन छेदामध्ये दोन कर्णिस्थ पाच अधिक तीन कर्णिस्थ दोन. आता काय होणार, या दोन्हींचा गुणाकार या दोन्हींचा गुणाकार म्हणजेच कसं लिहिता येईल बघा. हे तीन हे कंसामध्ये घालून टाकू, दोन कर्णिस्थ पाच अधिक तीन कर्णिस्थ दोन यांचा गुणाकार करा म्हटल्यानंतर आतमध्ये गुणावं लागलं असतं, परंतु येतं परिमेयकरण करायचंय फक्त. याचा अर्थ छेदातील वर्गमुळातील संख्या वर्गमुळातील चिन्ह काढून टाकायचे अगदी शॉर्ट फॉर्ममध्ये, सोप्या भाषेमध्ये. आता इथं बघा याचा वर्ग काय येणार, दोन वर्गमुळात पाच चा वर्ग वजा अधिक वजा वजा येतं तीन वर्गमुळात दोनचा वर्ग. आहे ना सोपं बाळांनो, हे वरचं आहे असंच लिहायचं. दोन कर्णिस्थ पाच अधिक तीन कर्णिस्थ दोन छेदामध्ये दोनचा वर्ग चार गुणिले वर्गमुळात पाचचा वर्ग पाच वजा तीनचा वर्ग नऊ गुणिले कर्णिस्थ दोनचा वर्ग दोन. या बाजूला घेऊ बरोबर तीन कंसामध्ये दोन कर्णिस्थ पाच अधिक तीन कर्णिस्थ दोन हे आहे असंच राहणार. इथं पाच चौक वीस वजा नऊ दोन्ही अठरा म्हणजेच तीन कंसामध्ये दोन कर्णिस्थ पाच अधिक तीन कर्णिस्थ दोन कंस पूर्ण छेदामध्ये वीस मधून अठरा गेले किती राहिले बाळांनो, दोन. आहे ना सोपं. हे तीन छेद दोन लिहून हे पुढे लिहिलं तरी चालू शकतं आणि असं ठेवलं तरी पण त्याचे फुल्ल मार्क्स भेटणार आहेत. आहे ना सोपं बाळांनो. चला तर मग याच्यासाठी आपल्याला तीन मार्क्स राखून ठेवले असतील. आता याच्यामधलं तिसरं गणित, तिसरं गणित काय दिलेलं आहे बघा. सेम टू सेम गणित असली म्हणजे सोडवण्यासाठी आपलं प्रॅक्टिस वाढतं आणि एक गणित त्याच प्रकारची गणित सोडवताना हे गणित कसं सोडवायचं हे लक्षात येतं. हा अतिशय चांगला फायदा आहे आपला. त्याच प्रकारची जर गणित येत असतील तर आपण गणित सहज सोडवू शकतो. आता बघा याची काय घ्यायची, अनुबद्ध जोडी घ्यायची आणि खालीवर गुणायचं. उत्तराला सुरुवात करू. चार छेद सात अधिक चार कर्णिस्थ तीन गुणिले सात वजा, कारण याची अनुबद्ध जोडी घ्यायची आहे ना, चार कर्णिस्थ तीन छेद सात वजा चार कर्णिस्थ तीन. आता या दोन्हींचा गुणाकार केल्यानंतर हे कंसामध्ये येणार आणि त्याला चार गुणाकारामध्ये येतील. बघा बरोबर चार कंसामध्ये सात वजा चार कर्णिस्थ तीन असेच राहतील, याच्यावरती काहीही प्रोसेस करायची नाही. सात आणि सात आले इथं म्हटल्यानंतर किती येणार? सातचा वर्ग अधिक वजा वजा येतं चार वर्गमुळात तीन याचा म्हणजे कर्णिस्थ तीन याचा वर्ग येणार बरोबर चार कर चार कंसामध्ये सात वजा चार कर्णिस्थ तीन छेद सातचा वर्ग बाळांनो किती? एकोणपन्नास वजा चारचा वर्ग सोळा आणि कर्णिस्थ तीनचा वर्ग तीन. म्हणजे हे स्टेप बाय स्टेप सांगते कारण इथं पटकन चौत्रिक अठ्ठेचाळ आपण करू शकलो असतो. बरोबर चार सात वजा चार कर्णिस्थ तीन छेदामध्ये एकोणपन्नास वजा चौत्रिक अठ्ठेचाळीस. आता एकोणपन्नास मधून अठ्ठेचाळीस गेले किती राहिले बाळांनो? एक. म्हणून चार कंसात सात वजा चार कर्णिस्थ तीन किती आला? एक. हे त्याचं उत्तर आहे. आहे की नाही सोपं बाळांनो, का अवघड आहे? हे एक लिहिलं चालेल, नाही लिहिलं चालेल. आता चौथं गणित याच प्रकारचं आहे, छेदांचे परिमेयकरण करा. बघा छेदांचे परिमेयकरण करा. कर्णिस्थ हे गणित कितवं आहे? चौथं. कर्णिस्थ पाच वजा कर्णिस्थ तीन छेदामध्ये कर्णिस्थ पाच अधिक कर्णिस्थ तीन. लक्ष द्या, कुणाची अनुबद्ध करणी घ्यायची असते? जे छेदामध्ये लिहिलेलं आहे ना त्याचीच अनुबद्ध करणी घ्यायची असते. इथं वरच्याचा काही विचार केला जात नाही. मग उत्तर सोडवायला सुरुवात करू. कर्णिस्थ पाच वजा कर्णिस्थ तीन छेदामध्ये कर्णिस्थ पाच अधिक कर्णिस्थ तीन गुणाकार याचं वजा चिन्ह अनुबद्ध जोडी मायनस येते, वजा येते, म्हणून कर्णिस्थ पाच वजा कर्णिस्थ तीन छेद कर्णिस्थ पाच वजा कर्णिस्थ तीन अशा प्रकारे लिहिली जाते. म्हणून या दोन्हींचा गुणाकार होणार. वरच्या दोन संख्यांचा काय करायचा, इथं गुणाकार करायचा आहे. हा गुणाकार म्हणजे सेम संख्या आहेत म्हणून बरोबर कर्णिस्थ पाच वजा कर्णिस्थ तीन सारखे आहेत म्हणून इथं कंसांचा गुणा वर्ग याचा भाग पाडताना आपण ए वजा बी कंसाचा वर्ग याप्रमाणे पहिल्या पदाचा वर्ग ए वर्ग वजा या दोन्हींचा गुणाकार दोन ए बी प्लस अधिक बीचा वर्ग याप्रमाणे इथं याचे अवयव पाडून घ्यायला हवेत. छेदात काय करायचं आता इथं इथं कर्णिस्थ पाचचा वर्ग वजा अधिक वजा वजा कर्णिस्थ तीनचा वर्ग. अनेकदा पहा इथं वर्ग लिहिलाय आणि बऱ्याच वेळा प्रश्न पडतो खाली असं का लिहिलं जातं, सेम कंस आहे, सेम आहेत. या कंसाचा विचार केला तर सेम आहेत म्हणजे सेम कंसाचा इथं वर्ग झाला आणि इथं ए अधिक बी ए वजा बी आहेत म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग या पद्धतीनं याची हे पाडले जातात. बघा पहिल्या पदाचा वर्ग वर्गमुळात पाचचा वर्ग वजा दोन गुणिले वर्गमुळात पाच गुणिले वर्गमुळात तीन या पद्धतीने आपण अवयव पाडून घेत आहोत. अधिक वर्गमुळात तीनचा वर्ग किंवा कर्णिस्थ तीनचा वर्ग छेदामध्ये वर्गमुळात पाचचा वर्ग काय येणार पाच आणि कर्णिस्थ तीनचा वर्ग तीन येणार. आता इथं सोडवून घेऊ. तुमच्या पुस्तकामध्ये याचं उत्तर <clears throat> कसं दिलेलं आहे पण महत्त्वाचं राहणार आहे. कर्णिस्थ पाचचा वर्ग पाच येणार वजा दोन यांचा पाच, पाच त्रिक पंधरा आणि अधिक काय येणार आहे तिथं तीन. छेद पाच मधून तीन गेले दोन राहतील बरोबर. आता या पाच अधिक तीन एकत्र आणावे लागणार, पाच अधिक तीन वजा दोन करणे चिन्हात पंधरा छेदामध्ये दोन, मग पाच आणि तीन आठ वजा दोन करणिस्थ पंधरा छेद दोन. आता इथं दोन दोन कॉमन निघतात तर दोन कॉमन काढूया. दोन कॉमन काढल्यानंतर बे चोक आठ हे दोन बाहेर गेलेत, वजा करणिस्थ पंधरा राहिले छेदामध्ये हे दोन, दोनला दोन हे कॅन्सल झाले म्हणजेच चार वजा करणिस्थ पंधरा हे त्याचं काय येईल उत्तर येईल. हे त्याचं परिमेयकरण असेल. आहे ना सोपं, काय अवघड आहे का? अवघड वाटतं का बाळांनो? अगदी स्टेप बाय स्टेप करत गेल्यानंतर सर्व गोष्टी सोप्या आहेत. आता sarava sanch दोन पॉईंट पाच पाहणार आहोत. sarava sanch दोन पॉईंट पाच हा पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. Thank you बाळांनो. मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.